आता ते लहानपणाला आदत वयापासून आपल्याकडे बैल आहे.
बर
ज्यावेळेस बच्चा आम्ही 23,000ची खरेदी, पण त्यांनी आम्हाला आज 23 लाखापर्यंत नेलं होतं.
बर बर. मित्रांनो, आपण आहोत सध्या मुळशी तालुक्यातल्या दारवली या मैदानामध्ये आणि मित्रांनो, या आमदारनं सगळ्यांचं लक्ष आज सबंध मैदानामध्ये वेधून घेतलेलं आहे. ते म्हणजे सुंदर अशी गाडी पळाली. दादा, गट क्रमांक कितीमध्ये आपली गाडी पळाली?
6मध्ये पळाले.
6मध्ये गाडी पळाली. काय सांगाल आमदारच्या विषयी? आत्ता तुमची नवीन खरेदी काय?
नवीन खरेदी नाही, आमची जुनीच खरेदी आहे, घरचाच बैल आहे.
हां
आणि त्याला जेव्हा जेव्हा आजपर्यंत बैल पुरलीत त्यांनी महाराष्ट्र केसरी नागठाण मैदान, हिंद केसरी नागठाण मैदान त्यांनी गाजवलेले आहेत मैदान आणि तेवढे पारितोषिक मिळालेले आहेत.
हां. आज त्याचा पैरेकरी कोण होता?
आज त्याचा पहिरेकरी मावळ मुळशीचा महाकाल आहे, घारेंचा, अभिजित घारेंचा महाकाल आहे.
बर. महाकाल सुद्धा सुंदर आणि त्याला आज तो बैल पुरला म्हणजे बरोबर पुरल्यामुळं हां
पुरला पुरला पुरला. आणि आम्हाला खात्री आहे की सेमी बी आम्ही तेवढ्याच अंतराने काढू, एवढा बैला विश्वास आहे आम्हाला.
निश्चितच दादा एवढा विश्वास म्हणजे देताय, एवढं तुम्ही खर्च करताय, प्रेम आहे त्याच्यावर तुमचं एवढं, आणि नक्कीच तो मालकासाठी पळतोय.
ये मुलाखत घ्यायची होती कोणाला इकडे दादा बैलापाशी, कारण मुलाखत.
आजचं मैदान कसं आहे? मुळशी भागामध्ये ओपनची आता मैदान व्हायला लागलीत, कसं मैदान पार पडतंय?
हां हां. आजचं मैदान अतिशय सुंदर आहे, पारदर्शक आहे, फाटी पण आहे, जरा उराटीची फाटी आहे पण चांगली फाटी आहे नाही का.
हां, फाटी पण आहे किती? हां, चांगली फाटी.
बैल पळते ते चांगले आणि मऊ असल्यामुळे खाडाबेडा काय नाही आहे.
ज्यावेळेस त्यांनी गट पास केला त्यावेळेस बरीच म्हणजे प्रेक्षक होतं मैदानातलं, बैलगाडी मालक होते, त्या जवळ आले आणि विचारू लागले बैल कुठला आहे, काय वाटलं त्यावेळेस तुम्हाला?
एकदम आनंद झाला नाही का की आपलं चर्चा होती आज, एवढं त्यांनी सातारा गाजवलं आहे आणि मग आता आपल्या मुळशी तालुका, भोर तालुका, पुणे जिल्हा गाजवतोय, याचा अभिमान वाटला.
हां, बर बर. आता कुठं कुणाकडे असतो हा सांभाळायला?
आता हे आमचे बैलाचे मालक आहेत, आमदारचे युवा सरपंच अमोल भाऊ शिळीमकर तांबाड.
अमोल भाऊ शिळमकर आहेत.
नितीन दादा शिळीमकर.
हां, आणि सचिन दादा, नितीन दादा शिळमकर आहेत.
नितीन दादा.
हे पण दोघं आलेत आणि बरं वाटलं ना आजचं?
बरं वाटलं, बरं वाटलं.
मित्रांनो, गट पास केल्यानंतर मालकाचा आनंद खूप वेगळा असतो. लाखो करोडो रुपये खर्च करून महाल बांधला तरी त्यात आनंद भेटत नाही, पण जेव्हा गट पासला आनंद मिळतो.
त्यात आनंद मिळत नाही तेवढा गटपासला आनंद मिळतो.
मी ह्यांना पाहिलं असेल मुळशी तालुक्यातल्या भुकूम आंग्रेवाडी फाटीवरती एकदम उत्कृष्ट अशी मैदानं घेणार म्हणून पवार साहेबांचं नाव लौकिक आहे. पुणे जिल्हा केसरी मैदान ते भव्य दिव्य पार पाडतात आणि नेहमी मैदानं घेत असतात. जी चांगली माणसं असतात त्या चांगल्या माणसांना आपण नेहमी उजेडात आणलं पाहिजे, कारण ती सर्वसामान्यांसाठी प्रयत्न करत असतात. आपल्या दादा आपल्या समवेत शिळमकर दादा आहेत आणि अमोल दादांच्या विषयी सांगायचं झालं तर तांबाडगावचे सरपंच पण आहेत ते. दादा, काय सांगाल आज मुळशीमध्ये दारवलीला म्हणजे पुणे जिल्ह्याचं एक शेवटचं टोक म्हटलं तरी चालेल, या भागामध्ये एक उत्कृष्ट असं ओपनचं मैदान होते आणि आता मुळशीतली जे बैलगाडी शौकीन आहेत ते सुद्धा आता मैदानं तयार करायला लागलीत, ठिकठिकाणी जागा उपलब्ध व्हायला लागल्यात आणि भव्य दिव्य असे ओपनची मैदानं होत आहेत.
आता सांगायचं झालं तर मुळशीत यायचं कारण एकमेव म्हणजे आमचे बंधू शैलेश भाऊ पवार यांच्यामुळं आपण आपले बैल हे मुळशी भागात आणतो यावेळी.
हां. बरं बरं
आणि त्यांनी पण मागच्या गेल्या 1-2 महिन्यापूर्वीच पुणे जिल्हा केसरी घेतली होती.
बरं बरं
आणि आज आत्ता जे पौडमध्ये जे मैदान होते हे पण अतिशय चांगलं मैदान आहे.
हां हां.
हां,
आणि नाद छंद लागलाय का?
छंद आपण शेतकरी म्हणलं छंद पहिल्यापासूनच आपल्याला.
आणि तुमच्या गावापासून मुळशी किती हे माहिती फाटे?
हां, एक 40-50 किलोमीटर.
हां, जवळ पडतंय.
हो
लांब ठिकाणी दूरवर पळण्या जाण्यापेक्षा ह्याच वातावरणात बैल पळतायत, ज्या वातावरणात वाढलीत, त्याच्यामुळे आज त्याचा फरक जाणवला का?
हो हो, 100%.
मित्रांनो, आज त्याचा फरक जाणवला. आमदारच्या विषयी काय सांगाल दादा?
आता आमदारचे विषय बोलायचं थोडं लय कमी हे.
हां,
आता ते लहानपणाला आदत वयापासून आपल्याकडे बैल आहे. म्हणजे ज्यावेळेस बच्चा आम्ही 23,000ची खरेदी, पण त्यांनी आम्हाला आज 23 लाखापर्यंत नेलं होतं.
बर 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 बर
एक पण स्वप्न नाही ठेवलं.
हां, म्हणजे
हां
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी झालं, 2 वेळा महाराष्ट्र केसरी, 1 वेळा हिंद केसरी नागठाणा मैदानावर.
हां. ज्यावेळेस बैल उजेडात नसतो, कुठंतरी गटाला वगैरे मार खात असतो, यावेळेस बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात का?
हां
ज्यावेळेस नियोजन चुकतं त्यावेळेस पैरे करत असताना लोक टाळतात का पैरे?
हां, ह्या आपल्याच चुका असतात काही. आता ते आपल्या आपल्या चुकांमुळे कुठंतरी बैल हां मागं राहतो.
माग राहतो.
मागे राहतो. पण एकदम जर परफेक्ट नियोजन केलं तर काय अडचण येते का?
काही नाही, काही नाही.
काय अडचण येत नाही.
हां.
मित्र आमदार आहे. आज दारवलीच्या मैदानामध्ये जे मैदान संपन्न होते, या मैदानामध्ये सुंदर असा हा पळाला आणि आता सेमीफायनलसाठी सज्ज झालेला आहे. सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं या आमदारने. आणि आपल्या समवेत शिळीमकर दादा. दादा नमस्ते, काय सांगाल आमदारच्या विषयी, काय सांगाल?
नमस्ते. काय आमदार हा बैल पळणाराच आहे.
बरं, तुमच्या घरच्या गाईचा आहे, दावणीचा आहे, विकत घेतला आता?
नाही नाही, विकत घेतलेला आहे आम्ही, गाडीतून आणलेला आहे.
बरं
गाडीतून घेतला होता 23,000 रुपयाला बच्चा घेतला होता, मोठा केला, चांगला पळाला.
बरं बरं
मध्यम काळी जरा थोडासा त्याला थोडंसं विटनेस आल्यावानी झालं, थोडा थांबवला, परत काढला, परत लागला पळायला.
बरं, लागला पळायला. आणि विशेष म्हणजे दादा, हे मैदान मुळशीत भरते आणि फाटी तुम्हाला वाटलं होतं का मुळशीत एवढी उत्तम फाटी असेल?
नाही, एक नंबर फाटी आहे आणि पहिल्यांदाच फाटी चांगली वाटली.
आणि कस लागतोय बैलांना पण?
कस लागतो इथं पहिलवानाचंच काम आहे.
पैलवानाचंच काम आहे.
हा, इथं पहिलवानाचंच काम आहे.
जो पैलवान गट पास करेल तो फायनल पास झाला का ते?
झाला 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 झाला.
बरं बरं. अजून आमदाराचं नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
आता आमदार 6 तारखेला काढणार आहे बोरच्या मैदानात.
6 तारखेला कुठल्या बोरच्या मैदान? बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.